ने हो आज शिवसेनेची भाजप आणि या बैठकीमध्ये त्या त्या मतदारसंघातील आमदारांना ते भाजपचे असो सेनेचे असो आणि जिल्हा प्रमुख असेल जिल्हा अध्यक्ष असेल यांना विचारून योग्य तो निर्णय घेण्याचा आज आमचा मानस आहे एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी युती ही जरूर करा आपण युतीच्या बाजूने आहोत युती झाली पाहिजे असा त्यांचा सुद्धा आम्हाला आदेश आहे त्या संदर्भामध्ये मी स्वतः बावनकुळे साहेबांशी अतुल सावेशी बोललेलो आहे मला वाटतं आजच्या दिवसामध्ये हे सगळं घडामोडी होतील मुंबईच्या महापौर पदासाठी वेगवेगळ्या हालचाली होत आहेत मुंबईच्या महापौर होण्यासाठी शिंदे अनेक जे काही नगरसेवक का ते ठाकरेंच्या संपर्कात अशी माहिती समोर येते त्याच्यावरती काय चा चालतं काय नाही असं हे सगळं सगळ्या वावड्या आहेत दिशाभूल करणारे स्टेटमेंट आहेत मुंबई शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत ते, नगर हो ते सर्व एक दिलाने एक मताने एका ठिकाणी आहेत आणि अत्यंत चांगला निर्णय मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब घेतील त्याबद्दल त्यांच्या मनातही आमच्या मनातही कोणती शंका असण्याचं काही कारण नाही म्हणून कुणाच्या संपर्कात जाणं किंवा कुणाशी बोलणं या सगळ्या गोष्टी फक्त कथोकल्पित आहेत तुम्ही म्हणताय तर डांबून ठेवणं हा प्रकार माहिती आहे का डांबून ठेवणं म्हणजे अज्ञातस्थळी त्यांना हलवणं ज्या ठिकाणी कुणाचाही कुणाशी कुणाचा संपर्क होणार नाही ज्यांची कुठे खबरभात कुणाला माहिती कि कुठेच नगरसेवक अख्ख्या महाराष्ट्राला नाही देशाला माहिती नगरसेवक कुठे थांबलेत कुणालाही साधा प्रश्न कोणत्याही नागरिकाला विचारलं तर सांगेल म्हणून लपवून ठेवणं वगैरे हा प्रकार नसतो एक एका ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्याशी विचार मंथन करणं एकजूट दाखवणं हा त्याचा मागचा उद्देश आहे अनेक नगरसेवक नवीन आहेत त्यांनाही समजवण्याची पद्धत असते आणि काही पहिल्यांदा घडतं अशातला भाग नाही ना मग दोन हजार एकोणीस ला आमदारांना काय रिटर्ट हॉटेलमध्ये बाकी हॉटेलमध्ये आम्हाला का घेऊन गेले होते का आम्हाला डांबलं होत आम्ही पण एक महिना फिरत होतो ना चार दिवस या हॉटेलमध्ये चार दिवस त्या हॉटेलमध्ये म्हणून डांबल्या वगैरे जात नाही फक्त एकत्रितपणे राहावा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि ही पॉलिसी त्यांना सुद्धा माहिती म्हणून दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा या गोष्टीचं आपणही ते सर्व केलेलं आहे त्याचं भान ठेवलं पाहिजे तुम्ही ज्या हॉटेलमध्ये तुमचे नगरसेवक ठेवले तिथे आम्ही जेवायला जाणार आहे अशी सूचक इसारा संजय राऊतांनी काल दिला होता ताज हॉटेल काय आम्ही खरेदी केलंय तिथं पाचशे रूम आहेत आणि तीस नगरसेवक तीस नगरसेवका पाचशे रूम केलं का बो का तिथं आता प्रवासी दुसरे राहत नाहीत का संजय नाही पण जावा या निमित्ताने दुसरा दुसऱ्यांना सुद्धा घेऊन जावं दोन पैशाचा झळ स्वतःचा किशोरला लागेल ला आणि लोकांना जेवण सुद्धा दिलं गेलं पाहिजे कामाला बोलतो आम्ही पण येऊ हा फार्स करू नका तुम्हाला तिथं कोणी रोखलेलं नाही तुम्ही बिंदास जा बिंदास राहा आणि म्हणून आम्ही फार बिंदास आहोत भी आम्हाला भीती नाही आणि कोणी येऊन आमच्या संपर्क साधला तर आम्ही त्यांना पाहू काय करायचं ते आणि म्हणून तुम्ही त्याच्या आमच्या नगरसेवकात चिंता करू नका आपले असलेले नगरसेवक सांभाळा एकनाथ शिंदेना शहर देण्यासाठी ठाकरे भाजप एकत्र येणार अशी चर्चा आहे मुंबईच्या महापौरपदासाठी पदासाठी मोठा डाव्या ठाकरे गट हा महापौर पदाच्या वेळी गैरहजर राहून भाजपला महापौर बनवण्यासाठी बिनविरोध तयारी करेल अशी कारण की दोन हजार सतराला देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा भाजपने बाहेर घाललं होतं आणि शिवसेनेचा महापौर झाला होता तर त्याची आता ठाकरे फड था, करणार अशी चर्चा आहे तर तुम्हाला ठाकरे था। गटाने जर सरेंडर व्हायचं ठरवलं असेल तर चांगली गोष्ट आहे आनंद आहे परंतु महायुतीचा महापौर बसत हे तेवढंच निश्चित आहे ठाकरेंना आता काय नेमकं भूमिका घ्यावी काय करावं कोणताच बाकीचा पक्ष त्यांच्या बरोबर नाही म्हणून नाचक्की होण्यापेक्षा असं एखादी रणनीती अवलंबावी की काय असं त्यांचं एक धोरण असावं आणि मला वाटतं ते काही गैर नाही पराभवाला समोर जाण्यापेक्षा आम्ही त्याच्यात सहभागीच नव्हतो असं एक वेगळा दुयार्थी सांगून आपली सुटका करून घेणं हेच आता उभाटाच्या हातात राहिलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील महापौर महायुती चौदाची चर्चा मात्र Uh, काही चर्चा तुमची झाली बाबतीत चर्चा काल दोन दिवसापूर्वी तर कॅबिनेटची बैठक होती काल पक्षाची बैठक होती आज आम्ही त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चाही करू आणि आम्हाला वाटतं की इथं काही अडचण येणार नाही छत्रपती संभाजीनगर मध्ये माजी खासदार इम्तियाज यांनी एक तेहतीस नगरसेवक निवडून आल्यामुळे एक मैफूल आयोजित केली होती त्याच्यामध्ये त्यांच्या नगरसेवकांवर आणि त्यांच्यावर लोकांनी पैशांची उदाहरण केली त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले ना तर इम्तियाज झाले तर तू तसं करणार ना ते हैदराबादचे नाव आहे नवाबा कोक होता है आता तो शोक कशा पद्धतीने समोर येते आता लोक पाहतील नोटाची उधळण करतील उद्या लखनऊ हैदराबादहून कोणी नाचायला सुद्धा काय घेऊन येतील त्यांचा डान्सही इथं होऊ शकतो जलसा करणं हा त्याचा स्वभाव आहे हो म्हणून नवाबांनी अशा मैफिली भरवणं आणि डान्स करून सुद्धा घेणं करा शहर पाहत काय नेमकं लोकांना देत नगरसेवकाच्या भूमिकेत आहात का तुम्ही नवाबाच्या भूमिकेत आहात जनतेने पाहून ठरवलं पाहिजे मी पहिलेही सुद्धा भाजप आणि शिवसेनेच्या सर्व आम्ही सर्वांना सांगत होतो मी की यांची संख्या वाढणार आणि ती संख्या वाढल्यानंतर आता जी आलेली मस्ती आहे ती आता तुम्हाला कायम पाहायला मिळेल तुमचे एकनाथ शिंदे म्हणले होते की एम आय एमला सुकडा साफ करणार मात्र मी त्यांना चॅलेंज केलं होतं असं इंटरव्ह्यूल म्हणतात की जर आमचा सुकडा साथ झाला तर मी दाढी कापे पण सा आता तुमच्याच पक्षाचा एकनाथ शिंदे दाढी कापणार कुठं एकनाथ शिंदे साहेब कुठं कुणाची कुणाशी बरोबरी करतात म्हणून असे लोकांना आम्ही जास्त ठाकरे गटाचं छत्रपती समाजनगरच्या महापालिकेमध्ये मोठा पराभव झाला खैरे म्हणाले की मनपाती अपयश पाहत नाही आता पुढच्या जिल्हा परिषदेचं जे काही नियोजन आहे ते माझ्याकडे असणार कारण की अंबादास यांनी महापालिकेचं सूत्र हातात घेतले बघा तो उभाटाचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांनी कुणी काय केलं काय नाही केलं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे त्या खैरे साहेबांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे अंबादास त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे परंतु एक निश्चित झालेला आहे की उभाटा आता झालेली आहे संपलेली आहे आजही पैठणचे काही लोक भाजपमध्ये जात आहेत म्हणून आता पक्ष चालवायचा कसा हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर आहे आणि त्यासाठी जर खैरे सूत्र हातात घेत असतील तर आम्हाला आनंद आहे परंतु आता सगळं पाणी वाहून गेले आता सूत्र हातात घेऊन काय नेमकं होईल हे येणार जिल्हा परिषद मध्ये आपल्याला कळेलचा जो महापौर आहे महापौर होणार आहे बघा मुंबईचा महापौर हा महायुतीचा होईल नक्की एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ त्यांच्या निर्णयावर भरपूर काही अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी काय बोलणे चालू आहे ही वरिष्ठ पातळीवर चालत असते त्याची आम्हाला कल्पना नाही